Bigg Boss marathi पाचच्या घरातून अरबाज पटेल या आठवड्यात बाहेर आलेला आहे आणि आल्याच्यानंतर तो एका चॅनलला मुलाखत दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये तो सांगतो, म्हणजे त्याला बरेच प्रश्न विचारतात की निकीसोबत तू होतास त्याच्यामुळं तू बाहेर आलास का, असं प्रश्न विचारल्यावर तो म्हणतात तसं नाही आहे, निकी पण होती, म्हणजे नॉ नॉमिनेट झाली होती, मी पण झालो होतो, असं काही नाही आहे तिच्यामुळं मी बाहेर आलो असं नाही आहे, तर असं म्हणतो. मग नंतर एक प्रश्न विचारतात की तू जे वागत होतास निकीशी ते म्हणजे क कसं होतं, फेक होतं का? तो म्हणणार की एक ॲज अ हिरो म्हणून मी होतो आणि हिरोईन म्हणून ती होती, तर आम्ही हिरो हिरोईनसारखं तिथं राहत होत्या आणि जर हिरो हिरोईन जर सा तिथं नसले तर तेवढी मजा येत नाही, असं तो सांगत होता. की म्हणजे असं फक्त तिथे एक गेम म्हणून आम्ही तिथं राहत होतो आणि तिच्यासोबत जास्त दिवस राहिल्यामुळं मला तिच्याशी म्हणजे असं अटॅचमेंट झाली होती, जवळीक वाढली होती, असं झालं होतं आणि त्यामुळे एकमेकाचं प प्रेम झाल्यासारखं झालं होतं, साहजिकच होतं, पण ते घरापुरतं मर्यादित होतं. आणि तुम्हाला ती जेव्हा आ म्हणजे अभिजितसोबत ज जेव्हा ती त्या जोडी की बेडी टास्कमध्ये होती तेव्हा तुम्ही त्या अभिजितचा रागराग करत होता. हो, आता तुम्हीच सांगा म्हणा की अभिजित म्हणाला त्या पत्रकार, दररोज आपल्यासोबत जेवणारा मित्र जर दुसऱ्या मित्रासोबत जर दुसऱ्या दिवशी जेवत असला तर तुम्हाला कसं वाटतं किंवा जलशी होते ना, तशा प्रकारचं मला त्या टास्कमध्ये झालं होतं, असं तो अरबाज सांगत होता. की म्हणजे अभिजितविषयी मला राग नाही आहे, ते तसं घडलं की माझी मैत्रीण त्याच्यासोबत राहते म्हणून राग आला. आणि त्याला या म्हणजे बिग बॉसचा विजेता कोण ठरेल याविषयी विचारल्यावर तो म्हणू म्हणत होता की आधी निकी होईल असं वाटलं होतं, पण जेव्हा मी बाहेर आलो आणि बाहेरचं वातावरण पाहिलं आणि महाराष्ट्रातले सगळे लोक म्हणजे सूरजच्या पाठीशी आहेत, त्यामुळं विनर हा सूरजच होईल असं मलाही वाटायला लागलेलं आहे, असं तो म्हणतो.